जर तुम्ही engineering करायचं ठरवलं आहे तर 11वी सायन्सला कोणते विषय निवडायला पाहिजे? तर फर्स्ट तर कंपल्सरी सब्जेक्ट्स असतात, जे इंग्लिश, केमिस्ट्री आणि फिजिक्स, हे तीन सब्जेक्ट तर कंपल्सरी असणारच आहेत. आणि त्यानंतर आपण engineering करतो आहे, त्यासाठी आपल्याला मॅथ्स घ्यावं लागतं. त्यामुळे झाले चार सब्जेक्ट, इंग्लिश, फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स. तर हे चार सब्जेक्टचे 400 मार्क्स होत आहेत. तर राहिले अजून 200 मार्क्स तुम्हाला घ्यायचे आहेत, जे तुम्हाला ऑप्शनल सब्जेक्ट घ्यायचे आहेत. आता ऑप्शनल सब्जेक्टमध्ये पहिला ऑप्शनल सब्जेक्ट आहे मराठी, हिंदी आणि IT. ह्या तिघांपैकी कोणता सब्जेक्ट निवडायला पाहिजे? जर तुम्ही IT subject निवडला तर मराठी आणि हिंदीच्या तुलनेत IT subject हा सोपा आणि मार्क्स मिळवण्यासाठी, स्कोरिंगसाठी खूप फायदेशीर आहे. आणि त्याचा दुसरा जो फायदा आहे, तो दुसरा फायदा असा आहे की जर सपोज तुम्हाला PCMचा एक क्रायटेरिया असतो की तुम्हाला engineering साठी मिनिमम ओपनसाठी 135 मार्क्स हवेत आणि कास्टसाठी 120 मार्क्स हवेत. तर तो मार्क्स तर तिथं जर क्रायटेरिया फुलफिल होत नसेल PCMसाठी, केमिस्ट्रीचा सब्जेक्ट काढून ITचे मार्क्स इथं गृहीत धरले जातात आणि PCMचा क्रायटेरिया हा पूर्ण केला जातो. तर दुसरा जो ऑप्शनल सब्जेक्ट येतो बायोलॉजीला जॉग्रफी. आता पहा, तुम्ही जर engineering करायचं ठरवलंच आहे तर बायोलॉजीचा लोड कशाला घेताय? तर बायोलॉजी प्लस मॅथ्स हे खूप डिफिकल्ट जाईल तुम्हाला प्रिपरेशन करण्यासाठी. तर बायोलॉजीऐवजी जर तुम्ही जॉग्रफी घेतलात, जॉग्रफीला 8 ते 10 टॉपिक्स आहेत, इझी जातं. बऱ्याच कॉलेजेसवर मराठीमध्ये पण जॉग्रफी असतं आणि इंग्लिशमध्ये पण जॉग्रफी असतं आणि ते तुम्हाला सोपं जाईल बायोलॉजीच्या तुलनेमध्ये. जॉग्रफीचा दुसरा एक फायदा आहे, जॉग्रफीचा पेपर हा शेवटी असतो, म्हणजे तुम्हाला कमीत कमी 8 ते 12 दिवस तुम्हाला त्या पेपरच्या प्रिपरेशनसाठी भेटतात. तो तुम्हाला फायदेशीर आहे, खूप फायदेशीर आहे, कारण तुमचा जवळपास ऑलरेडी बाकीचे पेपर्स संपलेले असतात, लोड कमी झालेला असतो आणि फक्त राहतो जॉग्रफीचा पेपर. आणि तो शेवटी असल्यामुळे तुम्हाला 8 ते 12 दिवस मिळाल्यामुळे तो जॉग्रफीचं प्रिपरेशन तुम्ही आरामात करू शकता आणि जॉग्रफीला बायोपेक्षा स्कोरिंग चांगली होऊ शकते. पण अजून एक जो ऑप्शन आहे ऑप्शनल सब्जेक्टमध्ये, जो असतो कम्प्युटर सायन्स किंवा इलेक्ट्रॉनिक्स. म्हणजे कम्प्युटर सायन्स थोडासा हार्ड आहे IT आणि जॉग्रफीच्या तुलनेनुसार. तर तुम्हाला जर हवा असेल, तुम्ही कम्प्युटर सायन्सचं प्रिपरेशन करू शकत असाल तर CS computer सायन्ससुद्धा घेऊ शकता किंवा इलेक्ट्रॉनिक्स घेऊ शकता. जर कम्प्युटर सायन्स किंवा इलेक्ट्रॉनिक्स घेतलात तर तुम्हाला IT किंवा जॉग्रफी घेण्याची आवश्यकता नाही, कारण कम्प्युटर सायन्स हा 200 मार्काचा असतो. सो ऑप्शनलमध्ये तुम्ही एकतर IT आणि जॉग्रफी घ्या किंवा जर वाटलंच तुम्हाला तुम्ही प्रिपरेशन करू शकताय तर CS घ्या, that is computer science.